नऊ वाजले तरी.
अहो, काहीतरी काम असेल म्हणून थांबले असेल.
मग तू विचार
आणि जेवण झाल्यानंतर पण ते बाहेर कुठेतरी जात असतात.
मग तू विचारत नाही, अगदी विश्वास नसल्यासारखं.
आता कसं विचारणार?
माझ सोनूल सोनूल माझ छकुल छकुल कस धुडू धावत शोभा येई अंगणा.
काय
आज कोणीतरी येणार ग, आज कोणीतरी येणार ग.
काय रे पांडू, कसकस पिकली वाटतंय.
अहो बाबा, तुम्हाला वहिनीनं गोड बातमी सांगितली नाही वाटत.
काय ग सुनबाई, काय सांगायचं होतं?
अहो बाबा, तुम्ही का नाही आजोबा होणार आहे, आजोबा.
सुनबाई, तू घराला आल्यापासून घराला अगदी घरपण आलंय बघ, आणि त्यात नातू येणार म्हणल्यावर अगदी घरपण खरोखर जाणार बघ.
बघा, अहो ह्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मन कसं भरून येत बघा. पण ह्या घरल्या भराला घरल्या भरल्या घराला कुणाची द्रष्टा लागू नये म्हणजे झालं.
अहो, आपण हे अजून आले कसे नाहीत?
बघा किती ओढ असते आपल्या माणसाची, एवढी ओढ नाही कामाची.
काय हो पांडू भाऊजी, असं काहीतरी काय बोलताय?
गंमत
अतुल, तू दारू पिऊन आलास?
अरे अरे देवा समान बाबा असं बोलतोस?
तुझे लायकाला मला म्हणायचे अनाथ कुठले? अरे त्याला बोलल्यावर तुला राग कशाला रे?
अहो, तुम्हाला झाले तरी काय? तुम्ही दारू पिलात का? असं का वेड्यासारखं बोलताय?
अरे अतुल, अरे तू काय बोलतोस? तू हे काय बोलतो ते समजणार आहे अतुल?
तुम्हाला मला कळत नसेल तर तुम्हाला लोकांना कळलं ना मी काय बोलतोय ते.
अ- अहो, तुम्ही काय बोलताय हे आम्हाला काहीच उगवत नाही. काय बोलताय तुम्ही?
हो म्हणत होता ते बरोबर आहे. मी ऑफिसला गेलो, तुम्ही काय म्हणले होता ते चांगलं कळलंय मला. माझे संपत्ती पण मिळाले आणि बायको पण मिळाले. तो म्हणत होता बरोबर आहे.
अरे तो कोण बोलत होता? अरे अतुल सांग, तुझी कुणी अवस्था केली, कुणी अवस्था केली सांग अतुल, सांग सांग. त्याच्या नरडीचा घोट घेतो आणि बसतो तुरुंगात जाऊन. बाबा बाबा काय झालं बाबा? बाद झाली तुझी नाटकं. अरे देवा समान बापाला तू बोलतोस? अरे तुझ्यासाठी हाडाची काळं केलीत रे त्यांनी, हाडाची काळं केलीत त्यांनी.
मला म्हणतात, मला मारत काय शब्द करते?
माझा जीव घे, पण अतुल अतुल त्या दोघांना अंतर नको देऊ रे, नको देऊ रे.
जा या पदार्थ किलो भर तुला घेऊन जा.
तुम्ही बाप बनणार आहात, बाप.
अरे ते पण पण त्याचं नाही.
अरे अरे देवा पांडुरंगा, हे ऐकवत नाही रे. असले घाणेरडे शब्द बोलताना तुझी जीभ कशी गळून पडली नाही रे, तुझी कशी जीभ गळून पडली नाही रे. अरे अतुल, पाहिजे तर हे भरलेलं घर मी सोडून जातो रे, पण असले घाणेरडे आरोप माझ्यावर नको करू रे, नको करू रे. बाबा बाबा अतुल काय बोलतोय?
अतुल, अतुल जरा शांत हो, जेवण करून घे. या अवस्थेत पाहत नाही रे मला.
नाही, मला जेवायचं नाही.
अरे अतुल, अरे तुझ्या आणि माझ्याशिवाय कोणाचा रे आधार?
माझ्या नाही, तुमच्या आधारावर, तुमच्या बळावर या दोघांनी माझ्या पाठीत खंजीर खुपसला, खंजीर.
असंच वाटतंय ना तुम्हाला? तर ठीक आहे, आम्हाला तुमच्या संपत्तीतला एक रुपया सुद्धा नको. आम्ही अनाथ होतो, अनाथ आहे आणि अनाथच राहणार आहे. पण पण तुमच्यासारख्या पापी मनाच्या माणसासोबत एक क्षण सुद्धा थांबणार नाही. माझं बोलणं संपलेलं नाहीये. अहो, ज्याने माझ्या कपाळी कुंकवाचा टिळा लावला, ज्याने ज्याने माझ्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं, सर्व सौभाग्य लेणं परिधान केलं, त्या सौभाग्याने मला आज वाघीण बनवलंय, वाघीण. आणि ते सौभाग्य मी सात जन्म पूजित राहणार आहे. होय, त्याची पूजा करत राहणार आहे. चला मामाजी, चला पांडू भाऊजी, आता इथे एक क्षण सुद्धा थांबायची इच्छा नाही.
पोरी, त्याचा काही उपयोग नाही. पोरी, हे काय वाढून ठेवलंय आपल्या नशिबी.
हॅलो, ते पाणी बंद करा.
या या म्हाताऱ्याला वास्तव्यही सोडवत नाही आणि सत्यही सोडवत नाही.
बाबा.
हा म्हातारा अनाथाचा नाथ होता, तोही अनाथ झाला.
नाही बाबा, तुमचं मला कळतंय हो बाबा.
देवा परमेश्वरा भगवंता, हे काय वाढून ठेवलं माझ्या नशिबी रे देवा. माझा सुखाचा सूर्य रात्रीच्या अंधाराने का गिळावा देवा, का गिळावा.
चला बाबा, त्या अंधारातल्या सूर्याला आपणाला शोधावं लागणार आहे बाबा. तुम्ही तुम्ही दोघे पुढे चला, मी येतो. त्या विक्रमच्या नरडीचा घोटच घेतो.
विक्रम, विक्रम.
अलका, पांडू, पांडू, अरे कोणीच कसं बोलत नाही?
ए बाबा, बाबा,
अतुलराव, तुम्ही रात्री दारू पिऊन आला होता ते वाटले. अलका, बाबा, पांडू, कुठे गेलात मला सोडून? कुठे शोधू मी तुम्हाला? कशासाठी शोधू मी तुम्हाला? तुम्ही तर माझे गुन्हेगार आहात, तुम्हाला शिक्षा झालीच पाहिजे. मग मी विक्रमच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला नको होता. माझी अलका तशी नाही हो. पांडू, पांडू पण तसा नाही हो. बाबा, कुठे गेलात मला सोडून? कुठे शोधू मी तुम्हाला? मग विक्रम खरा की अलका खरे? गोंधळ! गोंधळ! माझ्या डोक्याचा गोंधळ उडालाय.
ए बॉक्सची वायर आहे.
माझ्या हातून जे घडलं ते खरं की खोट हे सांगायला देखील कोणी नाही. देवा परमेश्वरा, माझ्या हातून हा गुन्हा घडण्या अगोदर का तू बुद्धी दिली नाहीस रे? या घाणेरड्या विचाराने माझ्या मनाला स्पर्श तरी कसा केला रे देवा, स्पर्श तरी कसा केला?
केवढी तडफड होते या माणसाची. देवाने हे पाप पण तुझ्याच हिशोबात घेतलं असेल राजेश. अतुल साहेब,
राजेश, तू इकडे कशासाठी आलास?
अहो रात्री तुम्ही पार
मग त्याचे काय?
अहो
तुझा मला एकट्याला इथे सोडून
अहो विक्रमला तुमची काळजी आहे म्हणून मला इथं पाठवलंय हो.
कशाला? आगे ते होतोय ना.
अहो तसं नाही, रात्री तुम्हाला लय झालती आणि पहिलीच वेळ आहे ना. विक्रम म्हणाला
ए कुठं नाही जाते?
जरा चौकशी करून ये,
राजेश,
पण घरात तर कोणच दिसत नाही, कुठे गेली सगळी?
राजेश, रात्री भलतच घडलं रे. मी मी सगळ्यांना घरातून हाकलून लावलंय.
ए ते जाऊ द्या, त्याचं काय आहे? तुम्हाला काय त्रास होत नाही ना?
अरे फिरून जातो.
त्रास त्रास तर खूप होतोय, अगदी मनस्ताप होतोय, अंगाची लाही लाही होते.
ए आला बघ रावचा हिरो आला आता.
अतुल साहेब, अहो अतुल साहेब, काय म्हणते तब्येत? आणि काही म्हणा, रात्रीपासून सुंदराने तुमचा जोसरा काढलाय.
हा?
अहो शब्दागणेश नुसता अतुल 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 म्हणते बघा.
हा आम्ही नव्हतो काय मग
विक्रम, रात्री भलतच घडलं रे, खूप वाईट झालं. मला आता काही सुचेन असं झालंय.
आज तू माझ्या पुढे बस.
मी उगवत रोपट आणि वटत आलेलं झाड दोन्ही माझ्या ह्या हातून उलमडून पडले. आता सावलीही नाही आणि फळही नाही.
हा दोन तुझ्या तिसरी बांगडी तुझी लावायची, तिसरी माझी बांगडी.
अतुल साहेब, असे ओशाळून जाऊ नका. अशा कठीण प्रसंगी हा मित्र कामाचा नाही तर कोण आहे?
मग मी उठून जातो.
अतुल साहेब, उठा आणि कामाला लागा.
अहो, कामाला लागा.
मी मद्यधुंद अवस्थेत पडलो असताना तिने माझ्यावरती चादर टाकली. मी जेवलो नाही तर सर्वजण उपाशी राहिले. माझ माझ पान वाढलेला हात माझ्या हाताने तसंच आहे. हलका बाबा.
आता आहे का?
अतुल, अरे इतकं दुःखी होऊ नकोस. अरे जीवन म्हणल्यानंतर दुःख तर येणारच. अरे तो थेरडा पांड्या सगळे सुखात आहेत रे, तू काय इतका दुःखी होतोय? का तुझ्या सुखात विरजण टाकतोय अतुल? का?
अतुल साहेब, अहो विक्रम म्हणतोय तेच खरंय. अहो पाप केलं कुणी आणि शाप कुणाच्या माथ्यावर? आपल्यावर अशी वेळ आली, सगळ्या गरगरायला लागल्या की दारूच आपला आधार आहे, दारूच आपला आधार आहे, हाच आपला आधार, हाच आपला आधार.
हा
हरामखोर, अक्कल आहे ना तुला?
राजेश, आण तुला आता मला तिचा आधार घ्यावा लागेल.
नको अतुल, तुला ऑफिसला जावं लागेल. असं करू नकोस अतुल.
अशा परिस्थितीत मी ऑफिसला मुळीच जाणार नाही.
अरे अतुल, असं करू नको रे. लोक काय म्हणतील अतुल? अरे असं करू नकोस, लोक काय म्हणतील? तुला ऑफिसला जायचंय रे.
हो का, पाणी थंड आहे, सगळा भेद केलाय जरा.
हो धनी.
ए हरामखोरा, होत अजून दोन दोन पेक.
वा वा वा, आता कसं आता कसं
कसं आता उठून जाऊ आम्ही, कसं काय आता?
अहो अतुल साहेब, अहो मित्र म्हणून एक किरकोळ काम सांगितलं होतं आम्ही तुम्हाला. जाऊ द्या, या विक्रमचा दात कोणी राहिला नाही.
अहो सुद्धा राहिले ना.
आत्ता जातो ऑफिसला आणि सही घेऊन येतो.
हा, एक नंबर.
राजेश, अशा परिस्थितीत अतुलला एकट्याला सोडल्याला बरोबर नाही. तो पण राहिला यासोबत.
नाही, आता मी कोणाचे ऐकणार नाही.
हा बरोबर मला बरोबर.
साहेब काय करते? काय तर करायचे उड्या डोंगर.
ए राजेश, त्या पतिव्रत्या अंकाला जाऊन सांग, तुझ्या या देवालयात मंदिराला गेल्या तुझा नाश म्हणजे परमेश्वर या देवालयात मत्स्य तीर्थ प्राशन करतो. <laughs> राजेश, आज तर या देवालयाचा खानाच करतो बा.
म्हणजे सुंदराबाई आधी खेळाय म्हणाले, पण मला तुमच्या हातून तर शिकार निसटून गेली बघा.
अतुल, काही पाखरांचे पंख बळकट असतात रे, पण अशी फडफड फड करणारी पाखर आपल्या कवेत घेण्याची मजाच निराळी असते. जरा त्यांचं पंख छाटायला वेळ लागेल रे, पण तो जा त्या तुला एकदा ऑफिस मधून हात लावून लावलं का बघ मग मजा.
म्हणजे हे पाप पण मीच करायचं म्हणा की.
तू जा.
छी छी शाला विक्रम, शाला तू इथलं पण घाण केला.
हो नाही कुठे ना असले तुमचं.
ए ए शेरी, ए शेरी, तुला का आम्ही दारू पिलेला वाटतो अरे?
ए बाबा आता अंग दुखत असेल बाबा. ए या बाबा बाबा
अरे शाला दारू पिते हा ते बी भाऊसाहेबांच्या घरामध्ये.
असे होत आहे
चुप! छी, छी. अरे त्या राम्याच्या बायकोशी कसा गोनो गोनो करतो, सांगू का इन्स्पेक्टरला सगळी भानगड तुझी.
आता कसं? आता कसं?
विक्रम यातला कोणीही शराब केला नाही रे बाबा.
अरे एवढा पाप असेल.
इन्स्पेक्टरचं नाव घेतल्यावर ककडीशिवाय मकडे होत नाही. हरामखोर कसा गोडगोड म्हणाला.
कसं वाटलं आता?
राजेश, तू जा आता तुझ्या कामाला.
अरे शाला, लोकाला पैसे येजाने जायला लावले.
शाला म्हणे
त्या धोंड्याने पिसा नेऊन पंधरा दिवस झालाय, चला त्याचा अजून पत्ता नाही.
ए शेळी, चल आपल्या वाड्यावर.
हा चला चला,
खाण्या या अपवित्र वास्तूत नको रे.
बरोबर आहे सर. पण शाला हे पावसात दिसत नाही. चला तो आतून रस्त्याने शिव्या देत होता. त्यांनी काय शराब घेतला होता की काय?
<laughs> ए शेळजी, चल रे, तुला सगळं वाड्यावर जाऊन सांगतो. <laughs> ए गोट्या, इथलं टेबल टिपाय सगळं साफ करून घे. सुंदराबाई येईल रे इतक्या.
आली काय?
आ, आज बघून येऊ का तर तयारी झाली का?
ए विक्रम, घे रे थोडी, आत्ताच तर सुरुवात केली आहे.
नाही रे राजेश, नाही विक्रम, आज काय मला मूड नाहीये.
अरे घे रे राजेश थोडी.
नको रे.
अरे आज तर तुझ्यासाठी मेजवानी ठेवली आम्ही.
घ्या घ्या.
सीएसके हरते ना?
अरे भर रे राजेश.
तुम्ही पण आरसीबी. पण दोनशेच्या पुढे एक रन जरी काढलं तरी पण तुम्ही आत आहे की. पण दोनशे होत नाही ते आता. वा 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 वा, अतिशय सुंदर असा सामाजिक नाटक या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील अं, सोहळे या गावात संपन्न होत आहे. आणि हा सुंदर असा नाटक संपन्न होत असताना सोहाळे
आज घेण्याचा मूडच नव्हता.
घे रे थोडी.
गावातील नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत.
आज मेजवानी फार सुंदर आहे.
खर तर हे एक आश्वासक चित्र असं म्हणावं लागेल, कारण
बर बर, हो का नाही घे हो.
अरे अर्धी गलास भरून काय होत, आपुट भात.
इतर इतर कार्यक्रमापेक्षा सामाजिक कार्यक्रमाला अशा पद्धतीने गर्दी होणं तितकंच गरजेचं आहे असं या ठिकाणी वाटतं. आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित असलेले दिसतात.
नाही शेठजी, तुम्हाला कसं सोडून असणार? तुम्ही तर आमचे खास आहात.
ए शेरजे, ए शेरजे, लय लहान बाळ आहे. मला कळत नाही काय केलं पाहिजे ते.
बरोबर आहे तुझं.
तयार झाली का बघून का बरोबर वत थोडे.
वाट वाट.